काँग्रेसकडून छत्रपती शिवरायांना बदनाम करण्याचं षडयंत्र, नामदार शिवेंद्रराजे भोसले. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन का करता? सरकारमधून राजीनामा द्या, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचे खुले आवाहन. छत्रपती शिवाजी महाराजांना बदनाम करण्याचं षडयंत्र हे काँग्रेसच्या माध्यमातून चालू असल्याची टीका शिवेंद्रराजे भोसले यांनी केली आहे. काँग्रेसने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्याला महत्त्व दिले नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. याला प्रत्युत्तर देताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, भाजपा ज्या कुशीत जन्मली त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला आहे. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, सावित्रीबाई फुले यांना छळणारा विचारही तोच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर याच विचाराने 200 वर्ष महाराजांची समाधी जनतेला कळू दिली नाही. महात्मा ज्योतिबा फुलेंनी महाराजांची समाधी शोधून काढली. महाराजांचा विचार व कार्य लोकांना कळू नये हा त्यामागचा डाव होता. भाजपा संविधान मानत नाही, ते सरसंघचालक गोळवलकर यांचे बंच ऑफ थॉट्स मानते. याच पुस्तकात छत्रपती संभाजी महाराजांबद्दल काय लिहिले आहे ते शिवेंद्रराजेंनी वाचावे. सावरकरांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल काय लिहिले आहे ते वाचावे. भाजपावाले छत्रपती शिवाजीराजे व संभाजीराजे यांचा सातत्याने अपमान करत आहेत. अपमान करा व संरक्षण मिळवा, अपमान करा व पुरस्कार मिळवा हे काम भाजपा करत आहे. शिवाजी महाराजांचा अपमान करण्यास सोलापूरकर व कोरटकरला संरक्षण दिले जाते. त्या सरकारमध्ये शिवेंद्रराजे भोसले आहेत. आपण हा अपमान का सहन करता, असा प्रश्न विचारून महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारमधून राजीनामा द्यावा असे आवाहन हर्षवर्धन सपकाळ यांनी केले आहे. अशाच बातम्यांसाठी पॉलिटिक्स सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.